एका तळ्याकाठी एक बेडूक आणि एक उंदीर राहत होते. ते दोघे चांगले मित्र होते. बेडूक रोज उंदराला भेटायला जायचा. ते दोघे एकत्र जेवायचे आणि आनंदाने गप्पा मारायचे. एके दिवशी बेडूक उंदराला म्हणाला, तू माझ्या घरी जेवायला यावे अशी माझी इच्छा आहे. हे ऐकून उंदीर म्हणाला, हो, माझी पण इच्छा आहे, पण मला पोहता येत नाही. त्यावर बेडूक हसून म्हणाला, काळजी करू नकोस, तू माझ्या पाठीवर बस, मी तुला पाण्याच्या पलीकडे घेऊन जाईन. उंदीर खुश झाला आणि बेडकाच्या पाठीवर बसला. बेडूक पोहायला लागला. थोडे पुढे गेल्यावर बेडकाच्या मनात एक वाईट विचार आला. तो विचार करू लागला, हा उंदीर किती गोड आहे, मी याला आज खाऊन टाकणार. असा विचार करून बेडूक अचानक पाण्यात खोलवर जाऊ लागला. हे पाहून उंदीर खूप घाबरला. तो ओरडला, वाचवा, मला वाचवा. आकाशात एक मोठा गरुड उडत होता. गरुडाने उंदराला पाहिले आणि तो पटकन खाली आला. गरुडाने उंदराला आपल्या पायाने पकडले आणि तो वर उडाला. उंदराने बेडकाच्या पाठीला घट्ट पकडले होते. त्यामुळे गरुड उंदीर आणि बेडूक दोघांनाही घेऊन उडून गेला आणि एका ठिकाणी थांबून गरुडाने उंदीर व बेडूक दोघांनाही खाऊन टाकले. वाईट विचारामुळे बेडकाला आणि त्याच्या निष्पाप मित्रालाही आपले प्राण गमवावे लागले. तात्पर्य, इतरांचा विश्वासघात केल्याने आपल्यालाही त्याची शिक्षा मिळते.